नमस्कार मित्रांनो, D D M news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. अहमदपूर चाकूर विधानसभेचा मतमोजणीचा निकाल जवळपास जाहीर झाल्यास जमा असून आमदार बाबासाहेब पाटील हे दुसऱ्यांदा विजयी हॅट्रिक करत आहेत. आमदार बाबासाहेब पाटील यांनी केलेल्या कामाला मतदारांनी पसंती दिलेली आहे असे त्यांच्या एकूण लीडवरून त्यांनी जे मताधिक्य घेतलेलं आहे त्याच्यावरून दिसून येत आहे. त्याचबरोबर आमदार बाबासाहेब पाटील यांच्यासाठी अहोरात्र काम करणारे त्यांचे जे कार्यकर्ते आहेत माझ्यासोबत यावेळेस आहेत माजी नगरसेवक प्रकाश फुलारी. हे आमदार बाबासाहेब पाटील यांचे समर्थक असून त्यांनी शहरामध्ये जी काही मेहनत घेतलेली आहे आणि आमदार साहेबाला हे जे काही मतदारांनी मताधिक्य दिलेलं आहे त्याबद्दल त्यांची काय प्रतिक्रिया आहे ते आपण जाणून घेणार आहोत. माजी नगरसेवक प्रकाश फुलारी, काय सांगाल अण्णा आमदार बाबासाहेब पाटील यांच्या विजयाबद्दल?
आमदार साहेबांनी जे शहरामध्ये रोड नाल्या काम केले त्या कामाचं श्रेय म्हणून साहेब आता निवडून आल्यातच जमा आहे. वीसव्या फेरीला त्यांनी वीस हजाराची लीड म्हणजे आपल्या तालुक्याचं एक भूषण आहे. ह्या भूषणप्रमाणे साहेबांना जे काम केले, मुस्लिम समाज हिंदू समाज हे न मानता सर्वांना हे केले. खरे ओबीसी तर आम्ही आहोत, बारा बलुतेदारमध्ये फुलारी येतो, पण हे आमच्या ओबीसी म्हणून ओबीसी म्हणून जे विरोधात उभारले होते त्या ओबीसीला चपराक देऊन आम्ही मतदान बाबासाहेब पाटलाला करून घडीला निवडून आणलो. धन्यवाद.
त्याचबरोबर माझ्यासोबत स्लिम एरियामधले कार्यकर्ते एजाजभाई, जे मौलाली टेकडी हा एक गड म्हणून समजला जातो राष्ट्रवादीचा, ते या भागातले कार्यकर्ते एजाजभाई माझ्यासोबत आहेत. एजाजभाई यांची याबद्दल काय प्रतिक्रिया आहे ते आपण जाणून घेऊया. काय सांगता एजाजभाई?
बाबासाहेब पाटील साहेब हे सर्व सेक्युलर असा माणूस आहे आणि आमच्या प्रभाग एकमध्ये त्यांचे अनेक असे काम आहेत जे मोजले तरी कमी आहेत. आमदार साहेबाचा विजय तर निश्चितच होता, पण ही विजय आमदार साहेबाचा विजयची म्हणजे आज एक सर्वसामान्य माणसाचा, सर्वसामान्य कार्यकर्त्याचा आणि सर्वसामान्य जनतेचा विजय आहे. आणि त्याच्यात ते जर म्हणलं तर ती लाडकी बहिणीचा हे सर्वात मोठा जी साहेबाला जर प्रतिसाद भेटला असेल ते सर्वसामान्य जनतेचा आणि लाडकी बहिणीचा साहेबाला जास्त फायदा भेटला आहे. आणि येणाऱ्या काळात साहेबाला कुणीच आता हे करू शकत नाही. साहेबाशिवाय आता अहमदपूर तालुक्यात कुणी पर्याय नाही. येणाऱ्या पंचवीस वर्षातही साहेबासोबत कुणी लढू शकणार नाही, एवढं सांगतो.
येणाऱ्या काळामध्ये आमदार बाबासाहेब पाटील यांना कुठलंही आव्हान नाही असं एजाजभाईंचं मत आहे. त्याचबरोबर अहमदपूर मतदारसंघातला जो पश्चिमेकडचा भाग आहे, किनगाव साईडच्या पुढला नागठाणा भागामध्येही रोकडा सावरगाव, नागठाणा ही जा भाग आहे, फरचंडा, टाकळगाव इकडल्या भागामधले कार्यकर्ते सुद्धा माझ्यासोबत आहेत पाटील, त्यांची सुद्धा ग्रामीण भागातले जे माणसं आहेत त्यांनी सुद्धा अहोरात्र बाबासाहेब पाटील यांच्यासाठी मेहनत घेतलेली आहे.
तुकाराम पाटील, तुकाराम
तर मी जे उपसभापती आहेत आपल्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे पाटील साहेब, त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल पाटील साहेब, आमदार बाबासाहेब पाटील हे विजयी झाल्यात जमा आहे?
बाबासाहेब पाटलाच्या कष्टाचं आणि फळ आहे. बाबासाहेब पाटलांनी जे कामं केली ती विकासामध्ये भर पडली. त्याच्यामुळं सामान्य जनतेनं आणि सामान्य जनतेत राहिल्यामुळं सर्व समाजानं आपला नेता आहे असं समजून विजयाच्या वाटेवर आणलेलं आहे.
धन्यवाद धन्यवाद पाटील साहेब. याचबरोबर एक सामान्य कार्यकर्ता माझ्यासोबत आहे की पंडित, ज्या जो मिस्त्री काम करतो किंवा अन्य जे काही मिळेल ते कामं तो करत असतो.
पंडित,
हा पंडितसुद्धा इकडे पाण्याच्या टाकीकडल्या भागामध्ये राहणार आहे, मौलाली टेकडीच्या वरचा जो भाग आहे त्याबद्दल त्याला काय वाटतं ते बघूया.
खऱ्या अर्थानं साहेबाचा विजय म्हणजे तळागाळात तळागाळातील सामान्य कार्यकर्त्याचा विजय आहे. साहेबासाठी जे अहोरात्र झटले तर ह्यावेळेस कार्यकर्ते त्यांचा विजय आहे. ह्या ह्या निवडणुकीमध्ये एवढ्या अडचणी होत्या, कारण एवढी दिशाभूल होत होती, तरीही साहेबाचे कार्यकर्ते खंबीरपणानं उभं राहिले आणि हा शेवट आपल्याला विजयी शेवट भेटलेला आहे.
बरोबर आहे, पंडितने सांगितलं की खरंच दिशाभूल करणारं वातावरण होतं, कार्यकर्ते संभ्रमात होते, कोण पुढे जाईल, कुणाचा वार आहे, अशा सर्व चर्चेमध्ये बाबासाहेब पाटील यांचे कार्यकर्ते खंबीरपणानं ठामपणानं उभं राहून त्यांनी आपल्या नेत्यासाठी हा विजय खेचून आणलेला आहे. माझ्यासोबत पाटील आहेत, त्यांनी सुद्धा सरपंच चावरे आहेत आपल्यासोबत, ते चावरेंनी सुद्धा अहोरात्र मेहनत घेऊन ग्रामीण भागामध्ये काम केलेलं आहे.
सरपंच चावरे चावरे.
त्यांना काय वाटतंय सरपंच चावरे साहेब, तुम्हाला काय वाटतंय या?
खरंच आत्ता हे एकवीसव्या फेरीमध्ये बाबासाहेब पाटलांनी एकवीस हजाराची लीड घेतल्यामुळं त्यांचा निश्चय विजय तर निश्चितच आहे, पण सर्व आमच्या तळागाळातल्या कार्यकर्त्यांनी कुण्याच दिशाभूलीला हे सामोरे गेले नाहीत आणि आपलाच माणूस सर्व समाजाचं काम करतो म्हणून बाबासाहेब पाटलाचं आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी काम केल्यामुळं आणि सर्व मतदारांनी खरंच बाबासाहेब पाटलांनी विकास नंबर एकचा दोन्ही तालुक्यामध्ये केल्यामुळं सर्व इमारती असो, कोणतंही काम असो, अगर सिंचनचं काम असो, साऱ्या कामाचं त्याने मार्गी लावल्यामुळं ह्या विजय त्यांचा निश्चित झालेला आहे.
धन्यवाद चावरे साहेब, सरपंच साहेब. यानंतर माझ्यासोबत काही कार्यकर्ते आहेत, ते सुद्धा आपली प्रतिक्रिया देणार आहेत. खरंच या कार्यकर्त्यांनी बाबासाहेब पाटील यांच्यासाठी जी अहोरात्र मेहनत घेतलेली आहे आणि बाबासाहेब पाटील यांनी जो विकासाचा भगीरथ अहमदपूर चाकूर मतदारसंघामध्ये आणला आहे आणि तो पुढे नेण्याचा जो त्यांचा संकल्प आहे तो या सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या जीवावर राहिलेला आहे. असे काही कार्यकर्ते माझ्यासोबत आहेत.
हे या भागातील एक कार्यकर्ते आहेत. तुमचं नाव सांगा काय ते?
संतोष जाधव, नागठाणा, भाऊसाहेब पाटील.
ना नागठाण्याचे संतोष जाधव आहेत. काय वाटते तुम्हाला बाबासाहेब पाटील विजय झाल्याबद्दल?
साहेबाच्या मागे आम्ही वीस वर्ष झालो आहोत.
बरं.
साहेबाला सोडून आम्ही कुठं जाणार?
नाही,
साहेबांचा विकास भरपूर आहे.
साहेबाच्या विकासाला लोकांनी मतदान केलेलं आहे असं तुम्हाला वाटतं?
केलेला आहे. हां, लाडकी बहीण.
बरं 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 लाडकी बहीण आणि साहेबांनी केलेला विकास यामुळं बाबासाहेब पाटील यांचा हा विजय दृष्टिक्षेपात आलेला आहे. नंतर विजय घोडदौड त्यांची दुसऱ्यांदा कायम राहिलेली आहे. माझ्यासोबत मिरच्याचे व्यापारी आमचे मेनकुदळे आहेत. त्यांना काय वाटतंय बघूया की एक सामान्य व्यापारी आहे, मिरचीचा व्यापार करणारे, ते सुद्धा मतदार आहेत आणि त्यांना काय वाटतंय की आमदार बाबासाहेब पाटील हे विजयी झाल्याबद्दल ते इथे.
विजय, आमदार साहेब विजय होणार शंभर टक्के गॅरंटी होती. लाडक्या बहिणीमुळे विजय झालेला आहे.
खूप खूप धन्यवाद. तर हे होते माझ्यासोबत सर्वसामान्य मतदार, त्यांचे कार्यकर्ते. आपण त्यांच्या भावना जाणून घेतल्या आहेत की खूप काही संभ्रमाचं वातावरण होतं, कोण निवडून येईल काय नाही शाश्वती सांगता येत नव्हती. मतदान तीन तिन्हीकडे झाले असे लोकांमध्ये चर्चा होती, तरीसुद्धा बाबासाहेब पाटलांनी मोठे मताधिक्य घेऊन विजय जवळपास निश्चित झालेला आहे त्यांचा.
हां, अजून पाच हजार होणार आहे, पाच
अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा D D M news channel.
एकवीस हजार.
मी दिनकर मध्यवार, धन्यवाद.